नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे easy foodrecipesmarathi चॅनेलमध्ये. आज आपण खूपच मस्त अशा ओल्या नारळापासून पांढऱ्या शुभ्र वड्या किंवा बर्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी येथे मी ओल्या नारळाचे खोबरे घेतले आहे. खोबऱ्याचा पाठचा भाग जो ब्राऊन असतो तो काढून घेतला आहे. खोबऱ्याचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतले आहेत. खूप जास्त बारीक करायचे नाही, ज्याप्रमाणे किसलेला नारळ असतो त्या प्रमाणात बारीक करून घ्यायचे आहे. वाटताना पाणी टाकायचे नाही. बारीक गॅस करून गॅसवर कढई तापलेली आहे. त्यावर दोन चमचे साजूक तूप घालून बारीक केलेले ओले खोबरे परतवून घ्यायचे आहे. गॅस बारीक ठेवूनच खोबरे दोन तीन मिनिटे परतवून घ्यायचे आहे. दोन तीन मिनिटे खोबरे परतवून झाल्यानंतर आता यामध्ये एक वाटी साखर घालून घेतली आहे. येथे तुम्ही पाऊण वाटीसुद्धा साखर घालू शकता. खूप कमी साखर घातली की वड्या लवकर सेट होत नाहीत, त्यामुळे या वड्यांसाठी साखर थोडीशी जास्त लागते. त्यामुळे येथे दोन वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी साखर वापरली आहे. आता यामध्ये वेलची पूड घालून घेतली आहे. साखर घातल्यामुळे खोबऱ्याला पाणी सुटले आहे. हे पाणी पूर्ण आटेपर्यंत आणि मिश्रणाचा गोळा होईपर्यंत बारीक गॅसवरच परतवून घ्यायचे आहे. पाहू शकता मिश्रणाचा गोळा तयार होत आहे आणि कढईसुद्धा खालून लाल होत आहे. आता हे मिश्रण एका तूप लावलेल्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. यासाठी तुम्ही ताटाचा किंवा ट्रेचा वापरसुद्धा करू शकता. हे मिश्रण व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहे. आता मी हातानेच हे मिश्रण व्यवस्थित पसरवून घेत आहे. मिश्रण गरम असतानाच ही कृती करायची आहे. अर्ध्या तासानंतर हे खोबऱ्याचे मिश्रण थंड झालेले आहे आणि आता ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत.
तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये वड्या तुम्ही पाडून घेऊ शकता. वड्या खूपच छान आणि खूप पटकन सेट झालेल्या आहेत. आता आपण एक एक करून सर्व वड्या काढून घेऊया. पाहू शकता किती सहज ही वडी निघलेली आहे. खूपच छान अशी ओल्या नारळाची वडी किंवा बर्फी तयार झालेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.